So what is your experience market?
Sir, see, when we are going to market, that 4 to 5 farmers are coming to us and asking which field it is, nice onion it is.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव कमलेश दादरे दिघे, राहणार कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. यो गोदा प्रवरचं वाणे. मागच्या वर्षी आम्हाला दादांनी हे घ्यायला लावलं अवजारून आणि मागच्या वर्षी जवळजवळ साधारण 4 एकर लागण केली याच्यावाली. तर खूप भारी आवरेज निघलं आणि साईज पण चांगली, चकाकी चांगली, सडगाण अजिबात काहीच नाही आहे.
मागच्या वर्षी तुम्ही कांदा पीक घ्यायला गेले, ठरवून गेले होते का तुम्हाला हेच पीक घ्यायला असं?
हो. नाही, तसं काही नाही, पण दादांनी एक आग्रह केला म्हणून घेतला आम्ही, पण मग एकच नंबर बी निघाला, काहीच अडचण नाही. वैशिष्ट्य आहे साहेब याच्यावाली ना उगम क्षमता एकच नंबर आहे आणि दुसरं याच्यावाली जी पत्ती, कडक पत्ती, एकदम कलर चाकली आणि साईज पण एक सारखी गरगरीत आणि म्हणजे हे लवकर साधारण 120 दिवस याला परिपक्व व्हायला लागत आहे. हे गोदा प्रवरांना एकच नंबर बी आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी हे अवजारून घेतलं पाहिजे आणि हे माझा स्वतःचा अनुभव झाला होता. म्हणजे मी या वर्षी पण हे बघा आता जवळजवळ साधारण 4-4.5 पायले बी घेतलं, कालच घेतलं हे. आता याला कलर असल्यामुळं आणि चाकली असल्यामुळं कमीत कमी हा 100-150 रुपयाने हा कांदा वाढव विकतो. आता शेतकऱ्यांनी तिथं अवजारून गेलं पाहिजे. तिथं जे लागेल ते कधी पण औषध भेटतं, कधी पण मटेरियल भेटतं, म्हणजे कधी तिथं खंडित होत नाही शेतकऱ्यांचं, कधी खोळंबा होत नाही.
मागच्या वर्षी बी घेतलं होतं आपण गोदा 4 किलो. त्याच्यामध्ये जवळजवळ आपली 2 ते 2.5 एकर लागण झाली. आम्ही दुसरं बी घ्यायसाठी गेलो दादांका, पण दादांनी हे दिलं आम्हाला. तर आम्ही त्याच्यावर यंदा पण आम्ही चालू वर्षी पण जवळजवळ 3 पायले बी आणलं आम्ही दादांकडून. या वर्षी आपल्याला 5-6 एकर लावायचे, त्या हिशोबाने अजून 3 पायले बी घेतलं आपण. तिथे गेलो तुम्ही औषधं कोणचं मागा ते भेटतं, बी पण भेटतं, खतं पण भेटत्या. बा असं आहे का तिथे गेलं बा आज शिल्लक नाही उद्या या, असं कधी होत नाही. कधी गेलं तर वेळ असो नसो, किती गर्दी असो तरी वेळ द्या आम्हाला गेलो बा कधी.
तुम्ही समाधानी आहात पूर्ण?
समाधानी त्याच्यावर.
आणि प्लॉटवर व्हिजिट पण देतो दादा आम्हाला. हो.
आज आपल्यासोबत कमलेश भाऊ दिघे यांचे चिरंजीव प्रतीक कमलेश दिघे आपल्यासोबत आहेत. ते स्वतः दहावीचे शिक्षण घेत आहेत आणि त्यांचा पण या उत्पादनामध्ये रविवारी शनिवार त्यांचा सहभाग असतो. प्रतीकजी, good afternoon.
Good afternoon, sir.
First you will give your introduction.
I am Master Pratik Dighe, a 9th grade at Samta International School. Today I am giving a introduction, brief introduction of onions.
Yes, you know only about onions?
Yes.
Which variety you are explain now?
Goda Pravara. It is very good seed because it has a more natural color. In its color is red, its thickness and more things are very nice. So I will also recommend to all these farmers to take this.
You are going to market with your parent?
Yes.
So what is your experience market?
Sir, see, when we are going to market, that 4 to 5 farmers are coming to us and asking which field it is, nice onion it is.
Yeah.
So
Discuss about variety.
Yes.
It is also good.
Yes.
That's a field condition.
Yes, very nice it is.
Very nice. Your opinion to other farmers?
I will give opinion my that you should also take it. It is very nice seed, and I will also recommend Grow the Power is very nice.
Thank you, Pratikji.
Thank you, sir.